बुलेटिनमध्ये सुरुवातीला महत्त्वाची बातमी आहे ती राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी. केंद्रापाठोपाठ आज राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना देखील सुधारित पेन्शन योजना लागू होणार आहे. आज रविवार असूनही कॅबिनेटची एक महत्त्वाची बैठक पार पडली. या बैठकीत केंद्रानं लागू केलेली योजना जशीच्या तशी राज्यात लागू करण्यात येणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. याच बैठकीत राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी सुधारित निवृत्ती वेतन योजना आणण्याचा प्रस्ताव मांडण्यात आला, तो कॅबिनेटमध्ये मंजूर झाला. राज्यात एक नोव्हेंबर दोन हजार पाच नंतर सरकारी सेवेत दाखल झालेल्या कर्मचाऱ्यांसाठी सुधारित निवृत्ती वेतन योजना लागू करण्यासंदर्भातली घोषणा मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी विधिमंडळाच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनातच केली होती. मात्र याबाबतचा अद्याप शासन निर्णय झाला नव्हता. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांची संख्या तेरा लाख पंचेचाळीस हजार इतकी आहे. त्याचबरोबर राष्ट्रीय निवृत्ती वेतन प्रणाली अंतर्गत शासनाचा हिस्सा हा सात हजार सहाशे शहाऐंशी कोटी रुपये इतका आहे. याशिवाय एकूण वेतनावरील खर्च एक लाख सत्तावीस हजार पाचशे चव्वेचाळीस कोटी इतका आहे. आणि आता कॅबिनेटच्या बैठकीत महत्त्वाचा निर्णय घेण्यात आलेला आहे, ते म्हणजे राज्यातील लाखो सरकारी कर्मचाऱ्यांचा फायदा करून देणारी राज्यात सुधारित पेन्शन योजना लागू करण्यासंदर्भातला प्रस्ताव राज्याच्या कॅबिनेटमध्ये मंजूर करण्यात आल्याची माहिती सूत्रांनी दिलेली आहे. केंद्रानं कालच युनिफाईड पेन्शन योजनेला मंजुरी दिलेली आहे आणि आजच तातडीनं महत्त्वाची बैठक घेत राज्य मंत्रिमंडळानं देखील या योजनेला मंजुरी दिल्याची माहिती सूत्रांकडून मिळते आहे. विधानसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर राज्य सरकारचा हा एक महत्त्वाचा निर्णय येतोय. जुनी पेन्शन योजना लागू करा या मागणीसाठी सरकारी कर्मचाऱ्यांनी अनेक आंदोलनं केली होती. एकोणतीस ऑगस्टला देखील संपाचा इशारा दिलेला आहे आणि त्याआधीच केंद्र सरकारनं युनिफाईड पेन्शन योजना लागू केलेली आहे. मात्र त्यातल्या काही तरतुदींवर अजूनही सरकारी कर्मचाऱ्यांचा आक्षेप आहे असं N D T V मराठीशी बोलताना राज्य सरकारी कर्मचारी संघटनेचे कार्यकारी अध्यक्ष अशोक दगडे यांनी सांगितलं होतं. मात्र आता कॅबिनेटच्या बैठकीत महत्त्वाचा निर्णय झालेला आहे. राज्याच्या कॅबिनेटमध्ये सुधारित पेन्शन योजनेचा प्रस्ताव मंजूर झालेला आहे. याच संदर्भात महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन संघटनेचे अध्यक्ष वितेश खांडेकर आपल्याबरोबर फोन लाईनवरून उपस्थित आहेत. आपण त्यांच्याकडून याबाबतची प्रतिक्रिया जाणून घेऊया. वितेशजी, राज्य सरकारनं देखील केंद्र सरकारची सुधारित पेन्शन योजना जशीच्या जशी लागू करण्याची चा निर्णय घेतलेला आहे अशी माहिती मिळते आहे. आपली काय प्रतिक्रिया आहे या निर्णयावर? आपण समाधानी आहात का?
नमस्कार सर्व प्रेक्षक वर्गांचं. मॅडम, तुम्हाला सांगायला आम्हाला हे आवडेल की याच्यापूर्वी सुद्धा म्हणजे जे केंद्राने निर्णय आज घेतलेला आहे, मुख्यमंत्री महोदयांनी तसा निर्णय सुधारित पेन्शनचा जाहीर केलेला होता, परंतु कर्मचाऱ्यांची मागणी जुनी पेन्शन योजना जशाच्या तशी मिळाली पाहिजे ही आहे. कारण ही जी केंद्रामध्ये जी U P S म्हणून लागू करण्यात आली आहे. ही कपातीवर आधारित पेन्शन आहे. म्हणजे एखादा कर्मचारी नोकरीवर लागला पण त्याची कपात उशिरा झाली तर त्याला पंचवीस वर्ष कपात झाली तरच त्यांना पन्नास टक्के पेन्शन मिळणार आहे.
हं.
आणि जुन्या पेन्शनमध्ये डी ए जसा जसा वाढेल तसा तसा कर्मचाऱ्यांची पेन्शन, निवृत्त कर्मचाऱ्यांची पेन्शन वाढत होती. परंतु या नवीन सुधारित पेन्शनमध्ये केंद्र सरकारने डी डीएच्या जागी डी आर लागू केलेला आहे. डी आर हा ते सरकार ठरवेल की महागाई वाढ किती द्यायची. त्याचबरोबर जे याच्या त्यांनी म्हटलेलं आहे दोन हजार पंचवीस पासनं ही योजना कार्यान्वित होईल. मग याच्यापूर्वी जे सतरा अठरा वर्ष काम करून सेवा देऊन जे कर्मचारी सेवानिवृत्त झाले त्यांच्याबाबत सरकारने काही निर्णय घेतलेला नाही. ज्या महाराष्ट्रामध्ये तर अशी स्थिती आहे की बऱ्याचशा कर्मचाऱ्यांची दहा दहा पंधरा पंधरा वर्ष कपातच झालेली नाहीये.
हं. हं.
जर कपातच योग्य पद्धतीनं झाली नसेल तर कपातीवर आधारित पेन्शन योजना महाराष्ट्र सरकार कसं लागू करणार आहे? कारण पंचवीस वर्ष कपातीचे होणार नाही तर त्यांना पंचवीस पन्नास टक्के पेन्शन मिळू शकत नाही. तर अशा भरपूर बाबी अजूनही राहिलेल्या आहेत.
हं.
तर यावर सरकारने काहीच विचार केलेला नाही. केंद्राची परिस्थिती वेगळी आहे, आपल्या महाराष्ट्र राज्याची परिस्थिती वेगळी आहे.
हं.
केंद्रीय कर्मचाऱ्यांची सुरुवातीपासून कपात एन पी एस मध्ये योग्य पद्धतीने झाली आहे, परंतु दोन हजार चौदा मध्ये महाराष्ट्रात एन पी एस लागू झाला, शिक्षकांना ते दोन हजार बावीस मध्ये एन पी एस लागू झालं. तर ही जी मोठी तफावत कपात न झाल्यामुळे महाराष्ट्राच्या कर्मचाऱ्यांमध्ये आणि केंद्राच्या कर्मचाऱ्यांमध्ये, त्याच्यामुळे ही योजना महाराष्ट्राच्या कर्मचाऱ्यांना सुटेबल नाहीये. महाराष्ट्राच्या कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना एकोणीसशे ब्याऐंशी चौऱ्याऐंशी ची लागू करावी ही आमची प्रमुख मागणी आहे.
हं, हं. आता हा निर्णय झालेला आहे राज्य सरकारच्या कॅबिनेट बैठकीमध्ये अशी माहिती मिळते. तर आता हा निर्णय झाल्यानंतर तुमचे हे जे काही आक्षेप आहेत ते तुम्ही राज्य सरकारपर्यंत पोहोचवणार आहात का आणि एकोणतीस ऑगस्टला संप किंवा काम बंद आंदोलन होणार आहे का?
एकोणतीस तारखेचा संप हा सुधारित पेन्शन योजनेसाठी आहे. ज्या काही सरकारला सरकारला मिळून काम करणाऱ्या संघटना आहेत त्यांनी सुधारित पेन्शनसाठी, म्हणजे आता जे लागू सरकारने केलेलं आहे त्याच्यासाठीच पेन्शन, त्याच पेन्शनसाठी काही संघटना संप करत होत्या.
हं. हं. हं.
आता मला वाटत नाही की तो संप कंटिन्यू त्या संघटना करतील, कारण जी मागणी ते म्हणत होते ती मागणी पूर्ण झालेली आहे.
हं. बरं.
आमची मागणी जुनी पेन्शन योजना लागू व्हावी यासाठी आहे.
हं.
आणि पंधरा सप्टेंबरला शिर्डी येथे चार पाच लाख कर्मचारी एकत्रित येऊन वोट फॉर ओपीएस, म्हणजे जो पेन्शन देईल, जुनी सारखी पेन्शन देईल, एकोणीसशे ब्याऐंशी चौऱ्याऐंशी ची पेन्शन देईल, त्याला मतदान करण्याचा कर्मचाऱ्यांनी चंग बांधलेला आहे.
हं. हं.
तसा आम्ही त्या अधिवेशनामधनं घोषित करणार आहोत. जो पेन्शन देईल त्यालाच मतदान करायचं.
हं, हं, हं. तुमचे आक्षेप तुम्ही राज्य सरकारपर्यंत पोहोचवणार आहात का हे नव्हे?
आ- राज्य सरकार आता दोन दिवसापूर्वीच मी मा- राज्याचे माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांना भेटून त्यांना अ, सुधारित पेन्शन योजनेमध्ये काय काय त्रुट्या राहिलेल्या आहेत याविषयी त्यांचं आणि माझं संभाषण झालेलं आहे. त्यांनी येणाऱ्या अ, पुढच्या सोमवार मंगळवारला म, जे राज्याचे सचिव आहेत पेन्शनच्या संदर्भात काम करणारे त्यांच्याशी बैठक अ, लावून काय अजून त्रुट्या राहिलेल्या आहेत त्याच्या संदर्भानं तुम्ही चर्चा करा असं त्यांनी अम, सकारात्मकता दर्शविलेली आहे.
बरं.
जर योग्य पद्धतीनं सगळा निर्णय झाला तर निश्चित आम्ही सरकारचे आभार मानू.
बरं, धन्यवाद विदेशी NDTV मराठीकडे आपण ही आपली भूमिका मांडल्याबद्दल.